गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेत पुन्हा एकदा अमृत योजनेअंतर्गत जलवाहिन्या टाकण्यासाठी अ, निधी शासनाकडनं घेण्यात आला आहे. यापूर्वीही तुम्ही अ, अनेक वेळा शहरातील अ, पाणी योजनेबाबत पाठपुरावा केला आहे. आतापर्यंत किती खर्च झाला आहे आणि अजून किती खर्च केल्यावरती उल्हासनगर शहर कव्हर होणार आहे हे सांगा जरा.
<clears throat> गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये कायद्याने बघा लोक चळवळीने हे एक आंदोलन केलं होतं. अत्यंत साधी मागणी होती, उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातल्या पाणी पुरवठा योजनेचं वेळापत्रक आम्हाला द्या, उल्हासनगरवासियांसाठी ते घोषित करा. आज आठ नऊ महिने झाले, महानगरपालिका अजूनही ते करू शकलेली नाही आणि आमचा असा आरोप आहे की महानगरपालिका असं वेळापत्रक घोषित करणारसुद्धा नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या सगळ्या योजना आहेत J N N U R एमपासून, म्हणजे त्याच्याही आधी किर्लोस्कर कन्सल्टन्सीची योजना इथे राबवली गेली होती. पहिला टप्पा, दुसरा टप्पा ते फेल गेलं. त्याच्यानंतर मग टँकरवरती करोडो रुपये खर्च करण्यात आले. मग J N N U R M scheme आली दोन हजार सहा सातच्या सुमारास. सव्वाशे कोटींची योजना होती केंद्र सरकारकडून. यांचं असं म्हणणं होतं की त्या सव्वाशे कोटीमध्ये शहर कव्हर होत नाही आहे, त्यामुळे अजून पैसे लागतील. आणि मग अजून एम एम आर डीकडून कर्ज घेतल्यानंतर ती काहीतरी दोनशे कोटीवर गेली, पुन्हा ते शहर कव्हर होत नाही म्हणून अडीचशे कोटींवर गेली. टेंडर अबोव गेलं म्हणून ती तीनशे कोटीवर गेली. पुन्हा शहरामधला कुठला काही भाग रा राहिलेला आहे असं करत पुन्हा शंभर कोटी, असं करता करता दहा वर्षांपूर्वी या ही योजना कम्प्लिटेड त्यांच्या वेबसाईटवर आपल्याला दिसते जे एन एन यू आर एमच्या, आणि पेमेंट जे आहे ते याचं संपूर्ण झालेलं आहे चारशे कोटींचं. एक तेरा किलोमीटरचं छोटंसं शहर चारशे कोटी खर्च झाल्यानंतर सुद्धा जर ह्या शहरातला पाणी पु-, पा-, पाण्याचा प्रश्न जर सुटत नसेल तर ह्या महानगरपालिकेने शंभर शंभर कोटीच्या अजून दहा योजना आणल्या तरीसुद्धा हा पाणी प्रश्न सुटणार नाही आहे. ही रोजगार हमी योजना झालेली आहे उल्हासनगर महापालिकेतले अधिकारी, पाणीपुरवठा विभागातले अधिकारी यांच्यासाठी आणि कॉन्ट्रॅक्टरांसाठी. सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे की J N N U R M योजना जेव्हा आणली तेव्हा यांचा बेस काय होता की उल्हासनगरमधली पाणीपुरवठा यंत्रणा ही जुनाट आहे, एकोणीसशे पन्नास वगैरे पासूनची सत्तर वर्ष जुनाट आहे, त्याच्यामध्ये लिकेजेस आहेत, खूप पाणी वाया जातं, हा या योजनेचा बेस होता. आणि संपूर्ण शहरामध्ये एक नवीन यंत्रणा टाक-, टाकायची होती, परंतु चारशे कोटी खर्च केल्यानंतर सुद्धा आज सुद्धा या शहरामध्ये जुनी जी वितरण व्यवस्था आहे ती आजही ॲक्टिवेट आहे आणि उल्हासनगर महानगरपालिकेने ह्या योजनेच्या नंतरसुद्धा जुन्या यंत्रणावरती दुरुस्तीवरती करोडोंचा खर्च केलेला आहे. म्हणजे स्पष्ट दिसतंय आपल्याला की उल्हासनगरची जी पाणी समस्या आहे ती फक्त पाणी पुरवठा म्हणजे प्रशासन जे आहे महानगरपालिकेचं त्यांची तहान भागवत आहे. उल्हासनगर आजही तहानलेलं आहे. सुभाष टेकडीपासून असे अनेक एरिया आहेत ज्याच्यामध्ये पाणी मिळत नाही आहे. चोवीस तास पाणी देणार होते, परंतु अनेक ठिकाणी एक दिवसाआड पाणी येतं. महिलांना तीन तीन वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत, पहाटेपर्यंत जागावं लागतं. लोकांचा छळ सुरू आहे आजसुद्धा. मग एवढा पैसा सगळा गेला कुठे? कायद्याने बघा लोक चळवळीने पत्र देऊन वारंवार मागणी केली आहे की ह्या पाणी पुरवठा प्रश्नावरती एक श्वेतपत्रिका महानगरपालिकेने जारी करावी की तुमचा किती एरिया कव्हर झाला आणि राहिला किती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एवढी मोठी योजना राबवल्यानंतर त्या योजनेचं मॅपिंग नाही, नकाशे नाहीत ह्या लोकांकडे. हे सोळा टाक्या बांधणार होते आणि टाक्यामधून झोनिंगने हे देणार होते. लाल चक्की भागामध्ये टाकी डिॲक्टिवेट आहे, ती वा का कामच करत नाही, बंद आहे ती. ह्या पद्धतीने जर हे योजना राबवणार असतील तर अशी किती शंभर कोटीच्या योजना जर यांनी नंतरच्या काळात जरी राबवल्या तरी हा पाणी प्रश्न प्रश्न सुटणार नाही, कारण ह्या योजना पाणी प्रश्न सोडवण्यासाठी नाही आहेत.
उल्हासनगर महापालिकेने आता जो नवीन अंदाजपत्रक काय जाहीर केलं त्याच्यामध्ये पाणीपट्टी दुप्पट तर पक्क्या घरांसाठी तिप्पट केलेली आहे. तर या बाबतीत आता कायद्याने विभागाची भूमिका काय असणार?
पाणीपट्टी वगैरे जर ह्या महानगरपालिकेने जर वाढवली असेल तर प्रशासनाचा ह्याच्यापेक्षा अधिक निर्लज्जपणा असू शकत नाही. तुम्ही एकतर लोकांना शाश्वत वेळ देत नाही, शाश्वत पाणी पुरवठा करत नाही आणि तुम्ही पाणीपट्टी वाढवता, म्हणजे हे किती भयानक झालं, हे असंवेदनशील आहे सरळ सरळ. दुसरं मला आता असं कळलेलं आहे की ह्या महानगरपालिकेने प्रेस नोट काढून टँकरचे रेट घोषित केलेले आहेत. सात हजारसाठी सातशे पन्नास रुपये आणि दहा हजार लिटरसाठी हजार रुपये. म्हणजे टँकर हा कधी वापरला जातो? टँकर हा इमर्जन्सीमध्ये जर तुम्ही नळाने लोकांना जर पाणी पुरवठा करण्यामध्ये असफल ठरलात त्यावेळेला लोक टँकरची मागणी करणार, तर ही तुमची जबाबदारी आहे त्यांना मोफत टँकर पुरवणं. या ठिकाणी ह्यांनी हे दर लावलेले आहेत आणि भरून देण्यासाठी तीनशे आणि साडेतीनशे, हे म्हणजे अत्यंत ह्याला काही नियोजन नाही आहे कुठल्या प्रकारचं. हेही पाणी प्रश्न सोडवण्याची एकतर पद्धत नाही आहे. ज्या तुमच्या टाक्या भरणाऱ्या लाईन्स आहेत त्याच्यावरती अनधिकृत कनेक्शन्स या महापालिकेचं प्रशासन कापू शकत नाही. कितीतरी मोठमोठे जे सगळे धना धनाढ्य लोक आहेत त्यांच्याकडे एक एक इंचांच्या दोन दोन इंचांच्या जलवाहिन्या तिथे टाकलेल्या आहेत. तुमचे सगळं हे जुनाट यंत्रणा चालू असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती लिकेज आहे, तुमचं पाणी वाया जातं आहे. या शहराची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला त्याची जी लोकसंख्येची गरज आहे त्याला शंभर एम एल डी पाणी पुरेसं होतं, कोणी तज्ज्ञ सांगतील महानगरपालिकेतले. ह्या शहराला एकशे चाळीस एम एल डी पाणी पुरवठा होत असताना पण जर ते पाणी लिकेजेसमध्ये वाया जात असेल आणि त्याचा भुर्दंड हे लोकांमधून पाणीपट्टी वाढवून जर वसूल करत असतील, तसा प्रयत्न करत असतील तर कायद्याने वागा लोक चळवळ ह्याला विरोध तर करेलच पत्र देऊन आयुक्तांना, परंतु लोकांमध्ये सुद्धा जाऊन आम्हाला ह्याच्या विरुद्ध मग लोकांची लोकांचं जी भावना आहे ती तयार करावी लागेल आणि महानगरपालिकेच्या विरोधामध्ये ह्या दरवाढीला विरोध करण्यासाठी लोकांना आम्हाला उभं करावं लागेल.
अनेक दिवसांपासून कायद्याने विभागाने एक मागणी लावून धरलेली आहे की पाणी पुरवठा विभागाची श्वेतपत्रिका काढावी, तर याबाबत आता कायद्याने विभाग काय करणार?
मागच्या वर्षी जेव्हा आंदोलन केलं होतं, एक महिन्यामध्ये आम्हाला ते श्वेतपत्रिका देणार होती. मला खात्री होती की श्वेतपत्रिका काय मिळणार नाही, कारण श्वेतपत्रिकेमध्ये तुमची लोकसंख्या किती, तुमची गरज किती, तुमचा पाणी पुरवठा किती व्हायला पाहिजे, तुम्हाला मिळतो किती, तुमचा वाया किती जाते, बिलिंग कितीचं होतं आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि वेळापत्रक वगैरे हे सगळं श्वेतपत्रिकेमध्ये येणार होतं. एक प्रकारे महानगरपालिकेचं पाणी पुरवठ्यामधलं जे बिंग सगळं बिंग जे आहे, म्हणजे हे पाणी कुठे कुठे मुरतंय हे या श्वेतपत्रिकेमधून लोकांसमोर येणार होतं. त्यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेचं प्रशासन श्वेतपत्रिका देत नाही आहे, पण आठ नऊ महिने उलटून गेलेले त्यांच्या आश्वासनाला. लवकरच या संदर्भामध्ये एक फ्रेश पत्र मनीषा आव्हाळे ज्या नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांना पत्र देऊ, एक आठ दहा दिवसांची त्यांना मुदत देऊ आणि त्यानंतर ही श्वेतपत्रिका महानगरपालिकेने एकदम सुस्पष्ट जारी केली पाहिजे. यासाठी इथे ठिय्या आंदोलन आणि जर गरज वाटली तर बेमुदत उपोषणाचं आंदोलन इथे महानगरपालिकेसमोर सुरू होईल.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.